माऊलीची पालखी म्हणजे की लय लांब आहे अजून. मी दोन दिवस पुढं आलो, म्हणजे काय मागं जेजुरीमधनं निघून दोन दोन तीन दिवस पुढं आलो. आता बघूत उभ्या रिंगणापर्यंत तर जातो चालत वगैरे कसं तर. माऊलीची पालखी अजून एक उद्या किंवा परवा येईल, तो पण बघू. असंच कुठं पण म्हणजे खायचं, कुठं कुठं राहायचं. कुठं टेंट आहे दाखव बघा मला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठल्या आजी तुम्ही? हा कुठल्या आहे म्हणला तुम्ही?
आम्ही वडगावचे.
वडगाव का? हा किती आहे तुमचे? लय मोठी दिसायली आहे हा. हा. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की. रामकृष्ण हरी. युगा
हो, ठेवा ठेवा.
तुम्हाला अशा प्रत्येक ठिकाणी हा चला चला गाडी चला. तुम्हाला असं प्रत्येक ठिकाणी आनंद म्हणजे की हौशी माणसं दिसतील आणि खूप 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 आनंद त्यांच्या चेहऱ्यावर किती हे चालतं बघितलं का नाही? हा आता तुम्हाला लय भेटत जाईल मला जर्नीमध्ये. चला आपण काढू. मला चार्जिंग कमी आहे, मला पहिला चार्जिंगचं सॉकेट हुडकायचं आहे. बाय. आजी किती वर्षाचे आहे तुम्ही? साठ. साठ वर्षाची आजी एवढं वजन घेऊन चालायला लागलेत. या तुम्हाला सोहळ्यामध्ये खूप तरुण, खूप म्हणजे की म्हातारे आणि लहान ते लहान आणि मोठ्यातले मोठे पण भेटतील तुम्हाला. कसं आहे आजी, बरं आहे का सगळं?
लय
आता ऐंशी प नव्वद किलोमीटरचा प्रवास झालाय. कसा झाला तुमचा प्रवास?
छान प्रवास झाला.
छान प्रवास झाला म्हणा लागलेत आजी. आणि या देवाच्या गजरामध्ये आपल्या पण पावलं समोर जातात. हा कितवी?
हा, हरिनामात.
हा काय तर म्हणा, चला गवळण म्हणा किंवा कोणचं तर काय तर हे होई ना.
काय म्हणू बाबा?
हा कोणतं येते ती म्हणा माऊली.
हम्म. बरं बरं बरं, म्हणतो म्हणतो. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. सोन्या ग नाण्याने घडवली काया, नको ग रुक्मिणी हट्ट धरू संसार जाईल वाया. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. चांद आणि सूर्य आहे दोन्ही डोळे, सौभाग्याची काळी रूप तुझ रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू.
छान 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 छान. आजीचा उत्साह खूप ते खूप भयानक आहे. आजी फास्ट बी चालायला लागलेत.
कंपाळाच्या कुंकवाची शान आहे मोठी, छत्तीस कोटी यात्रा भरते तुझ्या दर्शनासाठी.
अरे आहे अजून. हा हो चालतं. आजी ह्यांचं ठिकाण बी हुडकायचं आणि मला चार्जिंग बी करायचं आहे. धन्यवाद माझ्या व्हिडिओ मध्ये बोलण्यासाठी. रामकृष्ण हरी. येऊ का? चला चला. काय म्हणला तुम्ही?
थांबा, ते विचारतो कुणाला ते.
हा विचारा विचारा.
हॉटेल मागे जायचं ना, आपण पुढे जायचं होईल.
हम्म.
हॉटेल गेलं माग. ये चिंतामणी हॉटेल
<laughs> हा इथल्या लोकल माणसाला विचारा. नमस्कार.
नमस्कार.
मग आता चार्जिंगच्या शोधामध्ये त्या मामासोबत आलो होतो. मग आता दोन दिवस ह्यांच्याकडेच मुक्काम आहे. म्हणजे की दोन दिवस म्हणजे तर माऊलीची पालखी परवा दिवशीच्या पुढे इथे रिंगण आहे. मग आता एक दोन दिवस राहू दे ना तुमच्यासोबत.
हो, राहू की बेनगोरी बेनगोरी दोन चार दिवस आ- पंढरपुरापासून आमच्या सोबतच सोलापुरात सोडतो तुला आम्ही.
हा हा चालतं. हम्म. नाही नाही नाही, मला आता माऊलीचं हे रिंगण बघून पुढचं रिंगण बघायला जायचं.
ए, घरापाशी होतो. हो, चालते.
मग आता चालतंय, मी जेवण घेतो. बघू अजून आपल्या इथे या दिवसात दोन दिवसात काय होतंय. मी ते अपडेट देतच राहतो. धन्यवाद किंवा रामकृष्ण हरी. मी जेवण घेतो. चार्जिंगसाठी तर काम या दुसऱ्या दिंडीत झालं, म्हणजे की दोन्ही दिंडी एक एकमेका साईडलाच आहेत. तिकडे जेवण घेतलो, आता इकडे पण जेवण चाललंय, तुम्ही बघू शकता.
तोंड लावून पेटे पाडला माझं. कोण्या गावचे?
सोलापूरचे.
मी सोलापूरचा मामा.
सोलापूर. अं, मुर्दंग वादा का?
नाही
नाही नाही,
हां,
नाही, मी व्हिडिओ करत असतो, म्हणजे की व्हिडिओ करत
व्हिडिओ.
व्हिडिओ करतो.
हे करत निघतो.
हां,
मग आपलं नाव सांगा पूर्ण, बोला.
मुलाखत घ्यावी.
हा
नाव सांगा, नाव सांगा हो.
माझं नाव संजय कोराळे,
हम्म
गाव.
गाव किल्लारी, शंभू महादेव गो सेवा दिंडी, संत मारुती महाराज गो सेवा दिंडी.
गाव पूर्ण दिंडीचं. हम्म हम्म चालेल.
हम्म.
मग तेच इकडे सगळं जेवण वगैरे चाललं. माझं चार्जिंगचं काम म्हणजे की चार्जिंगसाठी हे भाऊ इकडे आणला. हा तुझं नाव काय? मला नाव लक्षात थोडं हे आहे.
चैतन्य चैतन्य दत्ता काळे, राहणार बिरवली, तालुका औसा, जिल्हा लातूर.
हा हा ते इकडे चार्जिंग वगैरे करून घेतो आधी.
दिंडी मालकाची घ्या.
कोण आहेत त्यांनी आहेत का?
तेव्हा दिंडी मालक बसले बघा, तेव्हा तिथं खुर्चीवर.
हा,
हां,
चला चला,
चला.
दिंडी मालक खुर्चीवर बसले.
त्यांना आहे का?
हा.
या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी कसा व्हिडिओ बनत बनवत वगैरे निघत असतो, म्हणजे की चार्जिंग करायचं होतं मला. मी त्या दिंडीकडे आलतो. दादा म्हणला इथं आमच्या इथं आहे चार्जिंगला, काय त्रास नाही ना करू दे ना.
काय नाही, काय नाही, त्रास नाही.
हो हा हम्म
वारकऱ्यासाठीच ती चार्जिंगची व्यवस्था केलेली आहे. तरी आपण चार्जिंग करावं, काही अडचण नाही.
हम्म हे तुम्ही इथले महाराज आहेत का?
हो, मी दिंडीचा प्रमुख आहे, संत मारुती महाराज गोसेवा दिंडी.
हम्म गोसेवा दिंडी म्हणजे गोसेवा म्हणजे तुम्ही गोसेवा पण करता का?
हो, करतो.
गायीची सेवा करणे म्हणजे गोसेवा करणे.
म्हणजे किती आहे तुमच्याकडे म्हणजे की तुमचं?
माझ्याकडं त्यापूर्वी सत्तर ते पंच्याहत्तर गायी होत्या, आता सहा गायी आहेत.
आता सहा आहे का? सहा गाई. आणि ते गाई काय का?
हो, अजून बी कुणाला सांभाळायच्या तो गायी म्हणजे याची बार झालेल्या, ते काय म्हणजे माय होऊ शकत नाही. असे लोक खाटकाला कापायला विकण्यापेक्षा आपण त्याचं सांभाळायचं, नैसर्गिक त्याचा म्हणजे मृत्यू व्हावा असा उद्देश आहे त्याचा.
हं. अरे हे ह्याच्यापेक्षा मोठं काम काय गोसेवा करणं.
गोहत्या होणे हा उद्देश आहे त्याचा.
म्हणजे बघा आपल्या महाराष्ट्रात पण अशी माणसं आहेत किंवा आम्ही आमचे मित्र लोक पण करतात.
त्यामुळं
मला कसं कॉलेजमुळे वगैरे जमत नाही, जेव्हा असेल मी पण जात जातो. पण तुम्ही पण गोहत्याच्या विरुद्धात म्हणजे की हे करा, प्रोटेस्ट करा, स्टेटस वगैरे जेव्हा आपले मोर्चे वगैरे असतात तेव्हा या, माझ्या स्टोरी वगैरे वगैरे तुम्हाला कळून जाईल. मी पण म्हणजे की आहे सहाय्यकारी आणि ह्यांनी पण गोसेवा करतात, खूप मोठं काम करतात. आणि गोमाताला वाचवायचं काम म्हणजे हे पुण्यापेक्षा कमी नाही हा, बरोबर आहे की नाही?
हो,
हो, धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
प्रश्न नाही तुम्हाला सांगा.
नाही, तुम्ही विचारायचं.
हा, घोड्यांचं काय म्हणाल तर तुम्ही?
आमचे पायी घोडा असतोय दिंडीत.
हा,
हा, पादुका घेऊन, पादुका राहतात माऊलीच्या,
म्हणजे मग ते घोडा कोणाचा आहे म्हणलं?
माऊलीचा आमच्या ते हा माऊलीच्या नावावर ते घोडा आहे, माऊलीच्या पादुका आहेत, ते घेऊन आम्ही सोबत जातोय.
जय माऊलीचा. हम्म,
पण आळंदी ते डायरेक्ट पंढरपूर पर्यंत पायी.
पंढरपूर पर्यंत. हम्म, मग आता इथे किती दिवस थांबतो म्हणलं?
हा, आता हे आज उद्या दोन दिवस, उद्याच्याला रिंगण आहे माऊलीचं.
हा,
रिंगण केलो की इथलं उठायचं इथून.
मग तुम्ही रिंगण करूनच जाणार आहे का?
हा, रिंगण करूनच.
अरे मग बेस्टच आहे की मग मी पण रिंगण करूनच जाणार आहे. मग या- यांच्या दिंडीसोबत रिंगण करतो, वाटलंच तर यांच्यासोबतच पुढे जातो किंवा मी पुढं ते पुढचं बघू आपण काय असेल ते.
हो हो हो, चालतंय चालतंय.
मग रिंगणात आपला घोडा वापरतात का?
आमचा बी फिरतोय घोडा आणि माऊलीचं पण.
म्हणजे तुमचा पण घोडा फिरताय.
हो, वाखरीच्या रिंगणला ते माऊलीचा चोपदारचा.
आणि वाखरीच्या रिंगणला मग आपलं म- वाखरीच्या रिंगणला आपलं नसतं, मग इथं तर असं आहे ना आपलं, मग इथं तर आपलं व्हिडिओ काढू शकतो की आपण.
नाही नाही नाही, हा इथं असतंय. हो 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 चालतंय.
मग घोड्यासोबत घोडा सोबत तुम्ही कोण नसतं कोण?
हा, असतेच आमची दिंडीची समजीच राहते फिरत, दिंडी फिरता.
हम्म, मग तुमच्या दिंडीमध्ये व्हिडिओ काढू शकतो की मग.
हो हो हो,
अरे मग सोपं झालं की आपल्याला. हा, ज्या कामासाठी थांबलो त्या कामासाठी डायरेक्ट आपले ज्या दिंडी ज्या म्हणजे की ज्या ह्याच्यामध्ये जी दिंडी सहकार्य करते त्या रिंगणाला, त्या दिंडीच्या माणसांसोबतच आहे मी.
हा, दिंडी चालक.
मला आता कळलं, म्हणजे मामांना बोलता बोलता कळलं.
हो, संत ज्ञानेश्वर मारुती महाराज गोशाळा दिंडी बेलकुंड.
हम्म, नाही ते घेतलं, महाराजांना बोलून घेतलो.
अ,
मग धन्यवाद. बघा तुम्ही आता रिंगणापर्यंत तुम्हाला थांबावंच लागेल. मग आजचं उद्याचं जे काय काय जे काय काय करतो ते टाकतो आणि रिंगणापर्यंत पण थांबा.
हो हो हो, कोणाचा फोन.
रामकृष्ण हरी.
जय हरी.
कृष्ण कृपा केली.
पावन कृष्ण नामे
प्रेम मुद्रा रक्षा
कृपा केली गहिनीनाथा.
नाथ गुरु सकळ मच्छिंद्राने बोध गोरक्षासी.
मुका घ्या, माझा नाही पोराचा मुका घ्या. नाही नाही मुका घ्या आधी पहिला. हा का बाबा इकडे बघा, भाग्यवान आहात. चांगल्या चांगल्याला मिळणार ती, निदान नातवाचा तरी मिळाला दिंडीत. घ्या मुका.
हॅलो.
काय नाव आहे बाबा?
हा, आता या ठिकाणी किल्लारी एकावन्न रुपये आले आहेत आणि लोमटे एकावन्न रुपये तुळजापूर.
वाकर संस्था, वाकेश्वर संस्था वाखर यांच्याकडून वाकद, हा तर आम्ही म्हणाल आमचं, हा यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक दुधासाठी. धन्यवाद. टाळी झाली पाहिजे. टाळी टाळी टाळी. काय नाव? गोपीचंद मुळे यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी कार्यक्रमासाठी आले. टाळी वाजवा, टाळी टाळी. धन्यवाद. हा काय नाव बाबा? बेळंबे तुळजापूर यांनी सुद्धा एकावन्न रुपयाचं पारितोषिक बाळाच्या दुधासाठी दिले. जरा माऊलींसाठी जोरात टाळी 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 झाली पाहिजे. हा धन्यवाद. जु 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 बाळा जु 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 बाया जु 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 बाया जु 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 जु. शूटिंग काढणार सारखंच बघते.
आयुष्यभर
काय नाव आहे तुमचं?
जावा त्यांच्याकडे, त्यांनाच विचारा.
काय नाव आहे? हा हा काय दर्शन होय. एक फोटो घ्या की माझ्याबरोबर.
व्हिडिओ चालू आहे.
हा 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 मम्मी आली का दिंडीला?
मम्मी पुढे गेली आहे.
बाई केवढा आनंद होईल. दिंडी पावली म्हणाल बाया, रात्रीत सून मिळाली मांडवात, बिना खर्चाची पोरी मिळणार त्या महाराज. दर्शनसाठी नाव ऐका. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, दर्शन रावासाठी सात आठ जण सोडले. केवढं माझं प्रेम तुमच्या का ग
दर्शनरावांसाठी एखादं गाणं म्हणा.
लय आहे ना. ऐका काय म्हणला
दर्शनरावांसाठी एखादं गाणं म्हणा.
गाणं होय.
हा.
ऐका. पाटील नाही पण पाटला हवानी, पुढारी नाही पण पुढाऱ्यावानी, फुकट खाताया बा राव तुम्ही, फुकट खाताया बा, वाढीव दिसताय राव तुम्ही, वाढीव दिसताय राव, वाढीव दिसताय राव तुम्ही, वाढीव दिसताय राव, वाढीव दिसताय राव तुम्ही, वाढीव दिसताय राव.
वाढीव दिसताय बा, तुम्ही वाढीव दिसताय.
अजून एखादं नाव घ्या.
भारूड एक नंबर होतं. अशी कला आता म्हणजे की महाराष्ट्रात कमीच झाली आहे, म्हणजे असती नाही असं नाही, पण महाराष्ट्रात या कलेला म्हणजे की थोडं किंमत डाऊन झालं आहे. लोकांना हे नाही म्हणजे बघायचं, लोकांना वेगळंच काय तर बघायचं आहे. पण भारूड किंवा आपले कला आहेत ना, त्याला तुम्ही प्रेरणा द्या किंवा त्याला हे करा, त्याला बघा, त्याला प्रोत्साहन द्या, नाहीतर अं, आपली महाराष्ट्राची जी जुनी कला आहे ती वाया जाईल. पण ते महाराज पण म्हणजे की जे भारूड करणारे त्यांनी बी तेच म्हणले, त्या गौतमी पाटीलसाठी म्हातारे अर्धा अर्धा एक एक गुंठा विकतात, पण आमच्या कलाकारांसाठी काय थोडी किंमत देत नाहीत. माझे एवढंच मन म्हणजे म्हणायचं आहे की मला कलाकारांना किंमत द्या. कोणाला पण अंडू पांडू येऊन उठलेल्यांना, मी आता असंच बोलणार, त्यांना किंमत देऊ नका, कलाकारांना किंमत द्या. आणि बस, रामकृष्ण.